पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख
ते जवळ आला आणि म्हणाला, दीदी कीर्तनाला निघालात वाटतं. म्हणलं हो दादा, पण तुम्ही असे पटरीवर का झोपलात? तो म्हणाला, दीदी आता मरणार आहे. म्हणलं आता रेल्वे गाडी येईल आणि मी कटणार आणि मरणार आहे. मला म्हणजे धक्काच बसला महाराज, एवढा चांगला माणूस मरायचं गोष्टी करतो. मी म्हणलं काय झालं दादा, एवढ्या लवकर मरण का? पुन्हा ते तुम्ही तुमच्या मनाने मरत आहात. तो म्हणाला की दीदी संसाराला वैतागलो, बायको ऐकत नाहीत, लेकरं घराच्या बाहेर काढून द्यायचं भाषा करतात, जेवायला नीट देत नाही सून, गावात कोणी मान देत नाही, मग जगून तरी काय करायचं? म्हणलं आता मरणार आहे, म्हणलं गाडीचीच वाट बघायलो. मग माझं लक्ष त्या पटरीकडे गेलं. तो जिथं झोपला होता तिथं बाजूलाच एका त्याच्या उशाला 4 ताईचा टिफिनचा डब्बा ठेवलेला होता. म्हणलं दादा तुम्ही मरणार आहात, मग हे डब्बा कुणाला देण्यासाठी आणलाय का? तो म्हणाला नाही दीदी, गाडीला जर का लेट झाला तर जेवणासाठी लागेल ना, म्हणून डब्बा आणला. आता बघा, या जगामध्ये अनेक जीव आहेत महाराज, 84 लाख योनी, 4 खाणी आणि 3 गुणी जीव आहेत. परंतु या सगळ्यांमध्ये 84,99,999 जर जीव सोडले तर मानवास विशेष महत्त्व दिलेले आहे. का हो, का मानवास विशेष महत्त्व दिलेले आहे? कारण की तो बुद्धिमान प्राणी आहे, त्याच्याकडे बुद्धी आहे. इतर प्राणी पक्षी ऐकलत का? कालच्या सेवेमध्येही झालं की प्राणी पक्षी आलेत आणि त्यांनी सप्ताह चालू केला किंवा कीर्तनामध्ये येऊन बसले, कधीही ऐकलं नाही कोणी महाराज. मानवच सप्ताह करू शकतात, त्यांच्याकडेच बुद्धी आहे. मग हा बुद्धिमान प्राणी आहे, परंतु या मानवांमध्ये पण 3 गुणांची माणसे आहेत, जसे की सात्विक, राजस आणि तामस, या 3 गुणांची माणसे आहेत. पण मग या माणसांमध्ये पण भिन्नता आहे. प्रत्येकाची वाणी वेगळी, भाषा वेगळी, चाल वेगळी, टोपी, पाक, भाग, प्रकृती, आकृती, वचन, विवेक, अक्षर सगळं काही वेगळं आहे. प्रत्येकाची शक्कली वेगळी आणि अक्कली वेगळी आहे. परंतु सगळ्यांना एकाच गोष्टीची आस आहे महाराज, प्रत्येकाला सुखाची आस आहे. दुःख व्हावं म्हणून कोणी कधी नवस करतं का हो? आता तुम्ही सर्वजण इथे आहात, ज्ञानमंडपात आहात, परंतु तुमची कधी इच्छा आहे का ज्ञानमंडपातून बाहेर जात असताना माझा पाय मोडाव, पाय घसराव आणि मी पडाव, डोकं फुटाव? कोणाचीच इच्छा नाही. याचा अर्थ सगळ्यांना सुखाची आस आहे. दुःख व्हावं म्हणून कोणी कधी नवस करत नसतं. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये खूप गोड वर्णन करतात. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भाविना जीवे, न वंचिता दुःख पावे येणे न संभवे स्वतंत्रता. दुःख व्हावं म्हणून कोणी कधी नवस करत नसतं, तर मनात नसताना देखील दुःख व्हावं. अहो एवढंच काय महाराज, सुख मिळावं म्हणून मनुष्य संसार देखील करतो. पण मग या संसारात सुख आहे का किंवा नाही का? तर आहे, पण अति अल्प आहे. महाराजांचं प्रमाण आहे.
सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे.
सुख पाहता.
जवा पाडे दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, एवढे पर्वता.
सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. संसारात सुख नाही महाराज म्हणाले, पण आहे, पण ते अल्प आहे. एक उदाहरण सांगते म्हणजे लक्षात येईल. भजन करा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एक व्यक्ती असतो महाराज, तो जंगलामध्ये फिरायला जातो. जंगलामध्ये फिरायला देखील जातात. आजकाल नवीन पिढी आली आहे, आज गार्डनमध्ये फिरायला जातात, जंगलामध्ये कोणी जात नाही. परंतु तो व्यक्ती जंगलामध्ये जातो आणि जंगलामध्ये फिरत असताना त्याच्यासमोर एकदम वाघ येतो. तुम्ही म्हणता वाघ येईपर्यंत डरकाळी फोडेपर्यंत काही झोपला होता का? तर ऐका, जंगलामध्ये एवढे घनदाट झाडे असतात, एवढी झाडे झुडपे असतात की कुठून कसा प्राणी काही समोर येईल काही सांगता येत नाही. तसा तो प्राणी एकदम समोर येतो आणि याला काय करावं काही सुचेना महाराज. घाम फुटला, पुढे वाघ आहे, कुठं पळाव, इकडं पळाव, तिकडं पळाव, काही झालं तरी वाघ भुकेला असतो, जंगलामध्ये असतो, त्याला काय आपल्यासारखं टायमाच्या टायमाला जेवायला नसतं, ती पाच पक्वान्न खायला नसतात, त्याला भूक लागलेली असते महाराज. तो शिकार आली की त्याला कधी सोडत नाही आणि एकदा वाघाच्या तावडीत सापडला तर तो सुटायचं काही गॅरंटी नसती. तर तसा हा समोर आला आणि वाघ त्याच्यासमोर, हा घाबरला महाराज, याला कुठं पळाव, इकडं पळाव, तिकडं पळाव, काही सुचेना चाललं. पण याने विचार केला, पळालो तर जेवढं होईल तेवढं तरी वाचू. माणसाला एक लई वाईट सवय महाराज, जगण्याची इच्छा असते, कधी मरणाची इच्छा कोणालाच नसती. कुणीही म्हणत नाही की मला मरायचं. महाराज तुम्ही कधी ऐकलं का की सगळं चांगलं आहे, बायको ऐकते, पोरं ऐकतात, गावातले सगळे मान देतात, तरी पण म्हणतो की मला मरायचं, मला मरायचं, मला जीव द्यायचा. कुणी म्हणत नाही महाराज. बरेच जण मरणाचा प्रयत्न करतात पण ते संसाराला वैतागून मरतात, कधी स्वइच्छेने मरत नाहीत. एक जण असा आम्ही कीर्तनाला जात होतो महाराज, तर जाता जाता एका आम्हाला रेल्वे गेट लागला, पटरीवरती एक जण झोपला होता. मग मी गेले, म्हणलं ओळखीचा दिसतो, ड्रायव्हरला म्हणलं गाडी थांबवा, ओळखीचा माणूस आहे. मग गाडी थांबवली, तो माणूस दरवाजापाशी आला महाराज, त्यानेही बघितले की महाराज आले, थांबलेत. ते जवळ आला आणि म्हणाला, दीदी कीर्तनाला निघालात वाटतं. म्हणलं हो दादा, पण तुम्ही असे पटरीवर का झोपलात? तो म्हणाला, दीदी आता मरणार आहे. म्हणलं आता रेल्वे गाडी येईल आणि मी कटणार आणि मरणार आहे. मला म्हणजे धक्काच बसला महाराज, एवढा चांगला माणूस मरायचं गोष्टी करतो. मी म्हणलं काय झालं दादा, एवढ्या लवकर मरण का? पुन्हा ते तुम्ही तुमच्या मनाने मरत आहात. तो म्हणाला की दीदी संसाराला वैतागलो, बायको ऐकत नाहीत, लेकरं घराच्या बाहेर काढून द्यायचं भाषा करतात, जेवायला नीट देत नाही सून, गावात कोणी मान देत नाही, मग जगून तरी काय करायचं? म्हणलं आता मरणार आहे, म्हणलं गाडीचीच वाट बघायलो. मग माझं लक्ष त्या पटरीकडे गेलं, तो जिथं झोपला होता तिथं बाजूलाच एका त्याच्या उशाला 4 ताळीचा टिफिनचा डब्बा ठेवलेला होता. म्हणलं दादा तुम्ही मरणार आहात, मग हे डब्बा कुणाला देण्यासाठी आणलाय का? तो म्हणाला नाही दीदी, गाडीला जर का लेट झाला तर जेवणासाठी लागेल ना, म्हणून डब्बा आणला. आता बघा, याला मरायचे आणि जेवणाची सुद्धा इच्छा आहे. म्हणजे कधीही कोणी स्वतःच्या मरणाने किंवा स्वतःच्या हाताने मरत नाही, संसाराला वैतागून मरतो. तसं याला वाटलं की पळू, जोपर्यंत पळालो तोपर्यंत जीव वाचला. मग हा पळू लागला आणि थोडं पुढं आला आणि तो धापा टाकू लागला, दम लागला, धापा टाकू लागला. बघितलं तर वाघ बराच आणखी मागं होता. म्हणाला वाघ तर बराच मागं आहे. मग त्याचं लक्ष थोडं आजूबाजूला गेलं तर बाजूलाच एक विहीर होती, जंगलातली विहीर होती महाराज, तुटकी पडकी विहीर होती. पण तो त्या विहिरीजवळ आला, म्हणाला विहिरीत जर का उडी खाली तर वाघ विहिरीत येऊ शकणार नाही आणि आपला जीव वाचेल. मग तो खाली वाकून बघतो तो विहीर बरीच खोल असते आणि जंगलातली असल्यामुळं कोरडी असते, पाणी नसतं. म्हणला विहिरीत जर का उडी खाली तर काही सांगता येत नाही, वाघाच्या तावडीतून सुटायचो आणि विहिरीत जाऊन मरायचो. त्याच्यापेक्षा इकडं विहिरीमध्ये काही वरडाच्या पारंब्या आलेल्या असतात, त्या पारंब्याला जाऊन लटकतो. आणि महाराज त्या पारंब्याला देखील आगेमोळ बसलेलं असतं. हा लटकला आणि त्या पारंब्याच्या माशा हल्ल्या, ते का मधाचा माशा ते उठला आणि त्या माशा कच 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 याला चावू लागल्या, याला वेदना होऊ लागल्या. म्हणला विहिरीत जर का उडी खाल्ली असती तर या माशांपासून तरी सुटका झाली असती. म्हणून एकदा खाली वाकून बघतो तर खालीसुद्धा काळा जर्द असलीच्या असली नाग बसलेला असतो. आता तर म्हणला मेलोच. आता बघा किती मोठं संकट आहे, खाली नागोबा, मध्ये आगोबा, वरी वाघोबा, एवढं मोठं संकट आहे महाराज. संसारातही तसंच आहे. घरात बसलं बायको किरकिर करती, तेल संपलं, मीठ संपलं, कामाला कधी जाता, भाजीत टाकायला काही नाही, वरून किरकिर करता, बायकोवर किरकिर करती, सगळ्यांचीच करती. घरात नागोबा, बाहेर गेलं बायकोला वैतागला, बाहेर गेला, बाहेर लेकरांच्या शाळेकडे जाऊन म्हणला तिकडं कोणी परेशान करणाऱ्यातलं नाही. तिकडे गेला, लेकरांची जेवणाची सुट्टी झालेली असते, लेकरं बाहेर येतात, पप्पा मॅडम याची फीस सांगितली, पप्पा सहलीला जायचं पैसे द्या, आता याच्या खिशात दाडदबडी नाही आणि लेकरं वरून पैसे मागतात. तिकडं बी वैतागतो, म्हणला आता गावात फेरफटका आणायचा, तिकडं तरी कोणी नाही. गावात जातो महाराज, सावकार असा बाहेरच बसलेला असतो, खुर्ची टाकून अंगणात बसलेला असतो. अरे रामू तुझी बरं झालं इकडं आलास, 2 दिवसाची ती मागची मजुरी राहिली, पैसे घेतले होते आणि मजुरीवर सोडवतो म्हणला होता, परत ते मागच्या महिन्यात नेलेले 10